आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हा, आज दुपारी आम्ही आंबे घ्यायला जाणार आहे.
अरे वा,
एवढे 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 आंबे.
तुला खूप आवडतात ना आंबे?
हो.
उद्या काय बनवायचं गुढीपाडव्याला मग?
उद्या गुढीपाडव्याला काय म्हणता, आंब्याचा रस आणि पुरणपोळी.
ठीक आहे, चालेल.
ओके.
जाऊया मग आपण दुपारी आंबे घ्यायला.
येस.
अरे अरे
रिया, एवढ्या स्नो मध्ये आंबे घ्यायला आले तू?
हा.
आंबेच खायचे रियाला. किती स्नो पडतोय तरी आम्ही आंबे घ्यायला आलोय.
रिया घ्यायचे?
माझे तर आवडते आंबे.
आवडते आंबे.
गुढीपाडव्याला आंब्याची सुरुवात.
हा,
रिया फायनली आले आंबे.
मला मी नुसती खायच्या आधी फर्स्ट पप्पी घे आणि मगच खाईल, कारण ते माझे आवडते.
<laughs> इतके आवडतात?
आणि मी रात्री घेऊन झोपेल यांना.
हा एवढं आहे. अरे बापरे, इतके मँगो प्रेमी. उद्या काय?
उद्या मराठी नवीन वर्ष.
हा आपलं नवीन वर्ष स्टार्ट होतं माहितीये.
हा,
त्याला काय म्हणतात? गुढीपाडवा.
येस. एक नंबर गोड यार.
भरलं का मन रिया? भरलं?
काय नाही बाई.
रिया मी पण तुझ्यासारखा.
खाल्ला आंबा?
येस. आणि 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 एक तर मी आंबा आल्यावरती खाल्लाच.
किती आंबे आवडतात? बापरे,
रोज एक आंबा खाईल.
रोज एक आंबा ठरवलाय. किती ते 12.
12.
आता एक संपला, मग आता 11 राहिले. <laughs> रोज एक एक खाणार आहे. आम्ही दुपारी मस्त आंबे घेऊन आलो. रियाने खूप मन भरून आल्यानंतर आंबा खाल्ला. आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि आता मी इथेच जेवणाची वगैरे तयारी करून ठेवली आहे. जेवणं झाले की बस मला साखरेचा हार बनवायचा आहे आणि उद्यासाठी लागणारं सगळं साहित्य काढून ठेवायचं आहे. पण बाहेर एवढा स्नो आहे तर बघू आता कशी गुढी उभारता येते, कारण की खूपच स्नो पडला आहे. मागच्या वर्षी एवढा नव्हता, यावर्षी तर खूपच भरलं आहे सगळं. मी तेच विचार करत होते की आमचा गुढीसोबत कसा फोटो येईल, एवढा स्नो पडतोय आणि विदाऊट जॅकेट तर बाहेर निघू शकत नाही. पण आता बघू काय होतं ते.
काय करताय?
आम्ही बनवतोय साखरेचा हार. म्हटलं सकाळी घाई घाई होईल, आता बनवून ठेवूया.
हे बघते ना कसं बनवता, जमेल का तुला?
आठवतंय का रिया तुला?
कसं?
मी यावेळेस आप्यांच्या भांड्यात बनवते.
बघूया ट्राय करून कसं होतं का.
ट्राय करून बघूया.
मी बघते.
हेच थोडं व्यवस्थित व्हायला पाहिजे. थोडं जरी चुकलं तरी ते बिघडतं, मग ते व्यवस्थित येत नाही, निघत पण नाही कधी कधी मग. त्यामुळे
कळालं का रिया?
<laughs>
जर मी होतं जरा आरती बनवलं तर हे मला प्रॅक्टिस नसतील तर.
प्रॅक्टिस नाही, मग ते प्रॅक्टिस करा. आम्हाला कुठे प्रॅक्टिस आहे, आम्ही पण आता शिकलो.
म्हणजे डोळ्यासमोर असं चटक्यासारखं वाटतं.
मग तू थांबू नको, इकडे गरम आहे.
झालं?
हो झालं.
झालं.
निघालं तर बरं वाटतं, नाही निघालं तर मग ते परत करावं लागतं.
निघेल निघेल, don't worry.
देवा निघू दे.
दोन फळी माझी पारी, उद्या येतो तुझ्या घरी. मला जेवण बिवण नको, फक्त चहा पाणी निघाली. मी दिसते की भारी, माझी काजू कतली, मी तुझा दगड.
येल्लो का झालं काय माहिती यावेळेस.
येलो कलर टाकण्याऐवजी अगोदरच येलोच
माझा नाही फॉल्ट आहे, साखरेचा फॉल्ट आहे.
न कलर टाकता कस काय बनवली.
नाही, असं थोडं येलोइश दिसतंय असं मला वाटतं. बघू आता.
Good morning.
Good morning. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप.
हो, सगळ्यांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, मराठी नवीन वर्ष पण सुरू होतंय.
हा?
हो,
हो, त्यामुळेच तर गुढीपाडवा असतो.
आजपासून मराठी नवीन वर्ष सुरू होतंय.
सुरू होतं. तू काल सांगत होती, विसरली का काय?
ओ
ते चैत्र वैशाख म्हणते ना, ते मराठी महिने.
बाहेर खूप स्नो आहे, खूप खूप म्हणजे खूप.
<laughs> चालू आहे आमची इकडे तयारी. काल बनवला होता हा साखरेचा हार, पण तो असा झालाय. <laughs>
जाऊन दे, कलरफुल झालेलं.
चालतंय चालतंय, कलरफुल न कलर टाकता तो येलो झालाय.
थोडस जास्त गरम झालं I think, त्यामुळे तसं झालं.
हा, आणि मस्त आपल्याला तर कडुलिंबाची पानं पण भेटली.
कडुलिंबाची पानं, वा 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 वा.
आणि तेव्हा साखरेचे पान.
गुढी वस्त्र,
हार नाहीये तर, हा हार नाहीये तर आपण आर्टिफिशियल हार लावून देऊ.
हार.
<laughs> चल मग आता रांगोळी काढून घेऊ पटकन आपण आणि मग नंतर तयारी करू.
हा, ओके.
ओके.
त्याच्या पहिले नाश्ता करून घ्यायचा का मस्त समोस्याचा?
हा नाश्ता, माझी तर जेवणाची पण तयारी चालू आहे साईड बाय साईड, नाश्ता पण चालू आहे.
चालू आहे. या. इकडे चालू आहे पुरण, इतर रियाचे आंबे.
त्या पुरण बनवते. हो,
वा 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 वा.
या वर्षाचा पहिला आंब्याचं जेवण.
इकडे लावले आम्ही समोसे.
आम्ही फ्रोझनवाले आणले होते, त्याला मस्त गरम करतोय.
फर्स्ट टाइमच आणले आपण हे.
हां, आम्ही नेहमी नाही आणत, पण छान आहे.
पण आज गडबड आहे, त्याच्यामुळे आज शॉर्टकट नाश्ता.
शॉर्टकट नाश्ता, कारण की पुरणपोळीला टाइम लागतो.
झाली आता रांगोळी.
हो झाली आहे बघा माझी बघ.
तर भारी.
माझी तर भारी गुढी आहे.
हा हा, मस्त दिसते.
गुढी छोटी असते पण माझी गुढी.
बाहेर पडला एवढा स्नो, तरी जास्त नाही झालाय, पण खूप थंड आहे वातावरण. आणि इकडे होत आहेत या रेडी, मॅडम रेडी होत आहेत.
आज मी करते पिनअप.
पिनअप छान गोड दिसते का रिया?
पिनअप म्हणजे मी पिन करते.
गोड दिसते एकदम. इकडे बघ.
अजून थोडीशी तयारी बाकी आहे.
हा, थोडी तयारी बाकी, तयारी बाकी, पण गोड
थोडी बाकी अजून होते.
हा,
दिसते.
डॅडींच्या तयारीला काय वेळ लागत नाही, आमच्या तयारीला.
डॅडी रेडी, डॅडी झाले रेडी. माझं काही जास्त हे नव्हतं. येस, एवढाच. रिया रेडी, मामा अजून नाही रेडी.
नाही, एका हातात बागड्या घातल्या आहे.
<laughs> दुसऱ्या हातात बाकी.
हे घे. तिला थंडी पण वाजते थोडी थोडी.
मग केवढा मस्त बर्फ पडलेला आहे बाहेर.
मस्त काय मस्त, एकदम डेंजर.
<laughs> इकडे बघ.
<laughs> अरे, रियाची तयारी झाली, माझी तयारी बाकी आहे.
अरे किती मोठा पदार्थ झाला.
ये इकडे.
असू दे, असू दे.
नाकात नथनी, पैंजण, बांगडी.
आ आ
<laughs>
हिऱ्याची अंगठी मला तिसरा.
तिला फक्त आठवण करून दिलं का सुरू. हो, मराठमोळी छान दिसते बच्चा.
दोघं रेडी झाले, मी कधी रेडी होऊ?
हो बाई, तू पण.
हो बाई, तू पण.
आज आम्ही बनणार आहे गुढी आणि काय म्हणता, आज अजून आमची बांधली नाही गेली.
आता जायचंय ना आपल्याला.
आता आपल्याला बांधायला जायचं. आणि काठी आहे आमच्याकडे, असं नाही की काठी नाही आहे, काठी आहे.
ओके. मोनिका झाली रेडी?
अरे, या माझ्याकडे अशी बघते ना तिने, कारण मला नऊवार साडीमध्ये पहिल्यांदा बघते, मलाच लाजल्यासारखं होते.
पाहिलं नाही. रिया काय काय रिया? हा, आपल्याला लावायचंय गुढी. आता गुढी उभारूया. तुम्हाला मॅच आहे रे ते तर. गुढी पण तुमच्यासारखीच.
गुढी
तुम्ही पण मला पहिल्यांदा बघताय ना नऊवार साडीमध्ये?
हा, पहिल्यांदाच.
काय ते तर विसरलेच तुम्ही.
मी पण फर्स्ट टाइम बघते रे.
मी शाळेत असताना नऊवार साडी तेव्हाची नेसलेली आणि आत्ताच डायरेक्ट. रिया तर बघ कशी बघते.
रिया तर कंटिन्यू बघते. कशी दिसते का मम्मा?
एकदम वेगळी, मी कधी पाहिलं नाही.
एकदम वेगळी. आवडते का मग मम्मा?
हो.
तुला तर काय साडी आवडतेच.
पाडव्याचा सण आता उभारली गुढी.
बांधू याला.
लागेल मामा गुढी.
गुढी आली गुढी. आणि मग आपण बाहेर आलो.
सॉरी.
It's okay.
अजून थोडेसे टाकते म्हणजे खूप.
या चल, गुढीचा पाया पडून घे.
ए, मी गुढीच्या हायची झाली.
एवढ्या थंडीत असा आहे आपला गुढीपाडवा.
रिया, कसं वाटतंय थंडीमध्ये?
एकदम.
स्नो मधला गुढीपाडवा.
स्नो मधला गुढीपाडवा
हा.
चला 2 मिनिटात.
दाखवतो तुम्हाला किती आहे स्नो. हे बघ, हे बघा
गाड्या भरल्या पुढून.
चला जायचं.
किती स्नो आहे. जायचं आत. चला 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 पटकन.
हो.
काय आंबे बघ.
मला खायला देत का?
देणारच आहे ना बेटा.
मग
रिया म्हणते की खापरीची पुरणपोळी बनव, जशी इंडियाला बनवली होती मी. आता ते खापर तर इकडे नाहीये, तर मी स्टीलची माझी कढई होती, ते 2 स्टँड ठेवले आणि हे उलटं ठेवलं. बघू आता कशी होते, ट्राय तर करून बघते, नाही तर आपलं आपलं नॉर्मल तव्यावर करेल. हा रिया,
हा.
रियाला खापरेचे आवडले ते.
इंडियाला खापर असतं रिया, इकडे नसतं खापर.
मग बघ साडीवरती ॲप्रॉन घातलाय.
माझा साडी खराब होऊन जाईल.
काय रे?
आता सारखं राहून जाईल.
तिच्या समाधानासाठी करायचं.
रियाच्या समाधानासाठी खापरेची पुरणपोळी.
आणि जर बनली नाही तर?
मग नॉर्मल.
आता काय नाही करू शकत रिया.
मी आहे ना, टेन्शन नको.
इकडे हातावर तरी एवढं ती मोठी असते अशी पूर्ण, ती हातावर घेता येते.
हा मग घेता येते, ह्याला नाही घेता.
ती आता छोटूशी कशी हातावर घेऊ बरं?
तुला खाली लाटावी लागेल याच्यावर.
खाली लाटावी लागेल. एवढा पोळपाट पण नाही आपलं मोठं. किती मोठं नाही, पोळपाट असतं आणि मग नंतर घेतात अशी हातावर.
तिकडे कसं काय करता? पोळपाट मोठं असतं का रे?
आता एवढं हातावर घेण्यासारखी तितकी मोठी नाहीये ना ती.
अच्छा.
तर ठीक आहे, आता आपण असं करू, अशी घेऊन अशी घेऊन झालं खापर. ठीक आहे.
खापरेची पुरणपोळी.
होऊ शकते. फक्त हे जर मी मोठे घेतले ना, केली आहे आपण, ती दुसरी होती कढई, ही आता ही दुसरी.
आपण एकदा केलंय कढईवरती. हा, ही दुसरी.
बघू करायला काय, ट्राय करायला काय होतंय.
आहा.
होऊन जाईल, होऊन जाईल. अजून थोडी आपण ताटावर लाटू शकतो.
अजून थोडी मोठी करू शकते.
हा, याच्यावर होईल.
हा. बघ हातला फ्रीजिंग कोल्ड.
हा, खूप छान.
पण आपण त्याला आता असं ठेवायचं आणि आता नैवेद्य द्यायचं.
का बरं?
नैवेद्य द्यायचा आहे.
हे बघ, मस्त छान झालाय आमरस.
आमरस.
बाबा, पुरणपोळी नैवेद्य द्यायचा ना आता.
हो, आता नैवेद्य देऊया गुढीला आधी.
भात इकडे होतोय वाटतं, झाला.
झालं.
चल नैवेद्य देऊया रिया.
हा.
गुढीपाडवा.
मला पण करू दे पाण्याने.
घे. कर. बसायचं रिया जेवायला?
बसायचं जे.
हो, बसू शकतो ना, मला काही प्रॉब्लेम नाही.
चला मी पण स्टार्ट करतो आता. बसू मी?
बसा बसा, मी पण येतेच लगेच जॉईन होते.
ये लवकर.
आधी ट्यूब आहे.
मजा येते रिया? या सीझनचा आंब्याचा रस, पुरणपोळी.
एक नंबर झालं, मस्त
तिसे नाही.
रिया, डॅडी मला म्हणताय तू माझं वजन वाढवते.
आले तुम्ही.
मी मस्त आंब्याचा रस आणि पुरणपोळी खाल्ली आणि आता आम्ही एन्जॉय करणार आहे टीव्ही टाइम.
शेवटी फायनली आम्ही -3 मध्ये गुढीपाडवा साजरा केला. रिया, तुला माहिती का आपला फर्स्ट व्लॉग जो होता ना तो गुढीपाडवाचाच होता.
हा हा.
तर आता आमच्या व्लॉग्सला पण झाले 2 वर्ष कंप्लीट.
हो.
आम्ही इतके रेग्युलर नसतो तर एक्स्ट्रीमली सॉरी फॉर that, कारण की
<laughs> हो, आमचे हार्डली म्हणजे 100 पण आपले ब्लॉग झाले नाही या 2 वर्षात.
100 पण झाले नाही आहेत अजून, खूपच कमी व्लॉग्स.
खूप कमी ब्लॉग होतात आणि मेसेज आम्हाला खूप येत असतात की करत जा ब्लॉग, करत जा. तर आम्ही ट्राय करतोय की रेग्युलर ब्लॉग करायचा.
आणि तुम्हाला जर रेग्युलर बघायचे असतील तर कमेंट करून नक्की सांगा की कोणत्या विषयावरती तुम्हाला व्लॉग्स बघायला आवडतील, तसं आम्ही ट्राय करू रेग्युलर करायचा, ॲटलिस्ट वीकमध्ये 2 दिवस तरी.
हां. हो.
तर सांगा नक्की तुम्हाला व्लॉग्स बघायला आवडतील का आमचे वीकली, ते कमेंट करून सांगा.
थोडे दिवस जर झाले नाही तर आपल्याला मेसेज येतो की तुमचा ब्लॉग आला नाही, तुमचा ब्लॉग आला नाही.
हां, आला नाही. <laughs>
तर आम्ही नक्की ट्राय करू.
आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लिटल सिंगर रिया.
रिया
आमचा गुढीपाडवा कसा वाटला नक्की बघा.
नक्की सांगा.
नक्की सांगा.